सगळ्यांना नमस्कार आज जे प्रेस घेतली त्याचं कारण असं होतं की आम्हाला आता सगळे ज्या जालनाकर आहेत त्यांच्या खूप सहकार्याची अपेक्षा आहे जालना जे आहे महानगरपालिका त्यांच्या स्व फंड जे असतात ते खूप कमी झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता इलेक्शन सुद्धा मला भरपूर निधीची गरज आहे आणि म्हणून सगळ्यांना आमंत्रण इच्छिते की प्रॉपर्टी टॅक्स पाणीपट्टी आणि आपले जे भाडे असतात ते नगरपालिकाकडे तत्काळ तुम्ही जमा करावे कुठल्याही प्रकारची जे पेनल्टी ओनारने समजू नका आम्ही पेनल्टी लावणार आहोत आणि कारवाई करणार आहोत दुसरा विषय आहे स्वच्छतेबद्दल स्वच्छताची जाणीव लोकांमध्ये पाहिजे आता आम्ही मोठ्या प्रमाणावर फाईन लावणे सुरू करणार आहोत प्लास्टिक बंदी आम्ही करणार आहोत आणि जे लोक कचरा जाळवतात ते चुकीचे आहे तर कचरा बंद करून त्याच्यावरती कारवाई करणार आहोत तर आम्ही सगळ्यांना आवाहन करते की नियमांचे पालन करा आणि सोबत सहकार्य करा धन्यवाद मॅडम आपण एक शुक्रवारी ड्राईव्ह पण घेतात स्वच्छता तर त्या ड्राईव्ह मध्ये आपण एखाद्या ठिकाणी असं एक ठिकाणी कचरा जर पूर्ण संपूर्ण साफ केलं तर आणखी भर पडेल त्याच्या काय एखाद्या ठिकाणी जे आहे तुम्ही ड्राईव्ह घेत सर्वच ठिकाणी घेत आहेत ड्राईव्ह तर एकाचा ठिकाणी पॉईंट जे धरून जर तिथं जी स्वच्छता केली नाही आम्ही तसं नाही करत आम्ही एकाच ठिकाणी घेतो आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी निवडले होते पहिली ड्राईव्ह आणि दुसरी ड्राईव्ह मध्ये आम्ही एकाच ठिकाणी फोकस करतो बाकी सब ठिकाणी थोडा प्रमाणावर असतात पण फोकस पॉइंट एकच असतो आणि तिथेच कारवाई करतो तिथेच स्वच्छता करतो मॅडम आत्रिका संदर्भात अतिक्रमण संदर्भात बघा ते वेळ लागणार आहे जसा थोडाफार आम्ही सुरू केलेला आहे आणि हळूहळू करून सगळं क्लिअर करणार आहोत दुसरा विषय होर्डिंग्स जे आहे होर्डिंग्स आता कोर्टाच्या ऑर्डर आहे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे होर्डिंग्स आपल्याला लावता येत नाही नियमाप्रमाणेच लावता येतो कारण ॲक्सिडेंटचा विषय असतात तर त्याच्यामध्ये सुद्धा होर्डिंग्स लावण्याचे पण एक ड्राईव्ह घ्यावी लागेल मोकट कुत्र्यांच्या संदर्भात अगोदर जे एक फॅसिलिटी होती कुत्र्यांसाठी ते आता दोन कटाख आलेली आहे अगोदरची कॅपॅसिटी पाच ते सहा ही होती अठराची कॅपॅसिटी आहे दर प्रति दिवसाची त्याच्यामध्ये सुद्धा जर आपल्याला कोणाला ओ सी द्यायची आहे एनजीओ ला काम करायचे आहे तर आम्ही सगळ्यांना इन्व्हाइट करतो आमंत्रित करतो आमच्या सोबत काम करा कारण फार मोठा प्रश्न आहे आणि एक एकटे पालिकाकडे अवलंबू न राहता आपण स्वतः त्याच्यावरती काम करू शकतात आपण सेंटर्स उभे करू शकतात प्रत्येक वॉर्ड वाईज जिल्हा नियोजन जर तुम्ही खर्च करणार आहे महापालिकेला जिल्हा नियोजन समितीतून आता बोलले होते ते प्रस्ताव सादर करत आहोत नियमाप्रमाणे सादर करत आहोत थँक्यू थँक्यू